अण्णासाहेब नमस्कार.
नमस्कार.
अण्णासाहेब, आज आप्पासाहेबांनी हॅट्रिक पूर्ण केली. या विजयामागे सर्वांनीच प्रयत्न केले, त्यात काही शंका नाही. पण आप्पासाहेबांच्या सोबतीला आपणही आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानेही सहकार्य केले, त्या यशाबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर या मतदारसंघामध्ये कार्यसम्राट आमदार यांनी जो 3000 कोटीचा विकास केला, त्या विकासाला अनुसरून मायबाप जनतेने त्यांना या ठिकाणी भरभरून असं मतदान केलं आणि मोठ्या मताधिक्याने ते निवडून आले. खरं तर हे त्यांचे विकास कामं केलेले कामांची पावती त्या ठिकाणी मतदारांनी त्यांना दिलेली आहे. त्याचबरोबर या आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचा हा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी विजयी करण्यासाठी अहोरात्र मेहनत करून त्यांना विजयी करण्याचं एक स्वप्न कार्यकर्त्यांनी बघितलेलं होतं आणि आज ते स्वप्न ते विजय झाल्याने पूर्ण झालेलं दिसत आहे. आणि यामुळे मी सर्व आमच्या तमाम कार्यकर्त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आप्पासाहेबांनी पुढील विकासाचं जे धोरण आहे ते असंच अविरत कायम या मतदारसंघामध्ये ठेवावं हीच अपेक्षा निमित्ताने या ठिकाणी करतो.
धन्यवाद अण्णा.
Thank you.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.